Good morning, student. I am Atmaram Baravkar from Beed. Do you like to learn English with me? Okay, I hope you will support me. या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बास्केट घरामध्ये आपले मम्मी पप्पा घेऊन येतात आणि त्या बास्केटमधनं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची फळं, भाजीपाला किंवा वेगवेगळ्या ग्रोसरीच्या गोष्टी आपण घेतो. परंतु या ठिकाणी आज आपण एक डिफरंट टाईप ऑफ बास्केट या ठिकाणी पाहणार आहोत आणि ती बास्केट आहे वर्ड बास्केट. तर मुलांना, तुम्ही तयार आहात ना? ठीक आहे, मी तुम्हाला काही चित्र दाखवणार आहे आणि ते चित्र पाहून तुम्ही ते चित्र इंग्लिशमध्ये त्याचं नाव काय आहे ते मला सांगायचं आहे. Are you ready? Okay. Look this picture. What is this? Shahapur. कोणी सांगतंय हे चित्र, पिक्चर कशाचं आहे ते? यस, हा, ज्या मुलांनी राईट, बरोबर आहे. हा, हे काय आहे? कॅट. आणि त्याला आपण ओके, इंग्लिशमध्ये त्याचा स्पेलिंग काय आहे? CAT, cat. Okay. त्यानंतर मी तुम्हाला दुसरं पिक्चर दाखवत आहे. मुलांनो, हे कशाचे चित्र आहे? What is this? Yes, बरोबर, अगदी बरोबर. हे आहे बॅग आणि इंग्लिशमध्ये त्याचं नाव आहे BAG, bag. त्यानंतर मी नेक्स्ट पिक्चर तुम्हाला दाखवत आहे. मुलांनो, हे कशाचे चित्र आहे? What is this? Will tell? Correct आहे ना? It's a cap. Okay. आणि ते आपण इंग्लिशमध्ये CAP, cap याप्रमाणे लिहितो. नेक्स्ट पिक्चर आहे. What is this? Will tell? Okay. हा, टॅप आहे हा आणि ते आपण इंग्लिशमध्ये TAP, tap याप्रमाणे लिहितो. त्यानंतर लास्ट पिक्चर आहे. Will tell me what is this? Bat. हे आहे बॅट. Okay, nice. आणि ते आपण BAT, bat याप्रमाणे लिहितो. तर या ठिकाणी आपल्याला हे जे आपण शब्द पाहिले किंवा वर्ड बास्केटमध्ये आपण चित्र पाहिले, त्या सगळ्यांच्या नावामध्ये काहीतरी आपल्याला सेम दिसलं. There is something same in this picture name. Okay, BAT bat, CAT cat.
BAG bag, okay, TAP tap. या ठिकाणी आपल्याला ए हा साऊंड रिपीट झालेला दिसतोय. ओके, आता पुढचा जो भाग आहे, let's look on PPT. या ठिकाणी आपण पाहणार आहोत word basket. Word basket means शब्दांची टोपली. तर या ठिकाणी आहे लुक म्हणजे पहा, लिसन मीन्स, लुक मीन्स पहा, लिसन मीन्स ऐका अँड रिपीट मीन्स पुन्हा म्हणा. या ठिकाणी आपल्याला काही चित्र दिलेले आहेत. पहा, बी बॅट आहे पहिलं पिक्चर आणि त्याचं स्पेलिंग आहे BAT bat. Then cat picture आहे, त्याचं स्पेलिंग आहे CAT cat. त्यानंतर नेक्स्ट पिक्चर आहे कॅपचं, त्याचं स्पेलिंग आहे CAP cap. त्यानंतरचं पिक्चर आहे टॅप आणि त्याचं स्पेलिंग आहे TAP tap. आणि लास्ट पिक्चर आहे बॅगचं, त्याचं स्पेलिंग आहे BAG bag. आता या सर्व चित्रामध्ये आणि त्यांच्या स्पेलिंगमध्ये आपल्याला काहीतरी साम्य दिसतंय. बी ॲ ट, ब ॲ ट बॅट. ब चा आपण कशा प्रकारे उच्चार करतो? बी चा ब असा उच्चार करतो आणि ए या ठिकाणी ॲ असा घ्यायचा आहे. मग काय त्याप्रमाणे आपल्याला कसं ते वाचता येईल? बी मीन्स ब ॲ ट बॅट, क ॲ ट कॅट, क ॲ प कॅप, ट ॲ प टॅप, ब ॲ ग बॅग. म्हणजे या ठिकाणी ॲ या साऊंडचे जे वर्ड्स आहेत ते आपण पाहत आहोत. त्यानंतर या ठिकाणी पहा, वर्ड बास्केटमध्ये आहे read aloud and match, read aloud and match the same word. आता या ठिकाणी आपल्याला वर्डची एक बास्केट दिलेली आहे आणि त्या बास्केटच्या बाहेर पण काही शब्द दिलेले आहेत. त्या बास्केटवरचे शब्द आणि ते बाहेरचे सेम वर्ड त्या ठिकाणी आपल्याला मॅच करायचे आहेत. पहिला वर्ड मी रिपीट करतोय, पुन्हा वाचतोय, SAT sat. मग सॅट या बास्केटमध्ये कुठं आहे त्याप्रमाणे आपल्याला त्याला तो शब्द मॅच करायचा आहे. त्यानंतर HAG has, HAG has, हॅजला has me match केलेला आहे. त्यानंतर BAG bag, BAG bag म्हणजे आपण त्याला प्रोनाऊन्स कसं करतोय? ब ॲ ग बॅग, ते BAG bag आहे. HAD had, हॅडला आपण हॅड या ठिकाणी मॅच केलेला आहे. त्यानंतर आहे word rat, RAT rat.
रॅटला तो रॅट शब्द मी मॅच केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट शब्द आहे जॅम, JAM jam, जॅमला jam match केलेला आहे. त्यानंतर आहे शॅड, शॅडला आपण हा वर्ड शॅड मॅच केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट वर्ड आहे हॅट आणि बास्केटवरचा हॅट आणि तो हॅट बाहेरचा हॅट मी मॅच केलेला आहे. त्यानंतर लास्ट वर्ड आहे मॅट, MAT mat. त्यानंतर आहे हा something remaining, two words are remaining here. आणि पॅन, पॅनला पॅन मॅच केलेला आहे. तर बालमित्रांनो, या ठिकाणी प्रत्येक शब्दामध्ये आपल्याला ॲ हा साऊंड रिपीट झालेला पाहतोय आपण. ओके, मग HAD had म्हणजे आपण याची प्रॅक्टिस कशी करणार आहोत? एच मीन्स ह, ए चा प्रोनाऊन्सिएशन आपण ॲ असं करायचंय आणि डी करता ड, ह ॲ ड हॅड, र ॲट रॅट, ज जे ज ॲ म जॅम, ह ॲट हॅट, स ॲट स ॲ ड सॅड, म ॲ ट मॅट, प ॲ न पॅन, यम म ॲ न मॅन, क ॲ न कॅन, ह ॲ ज हॅज, स ॲ ट सॅट, प ॲ ग बॅग, ठ ॲ ड हॅट. ओके, तर नेक्स्ट स्लाइडमध्ये आपण पाहूया, त्याची प्रॅक्टिस घेऊया. तर या ठिकाणी आपण जे वर्ड पाहतो आहोत ते सर्व ॲ या साऊंडशी रिलेटेड आहेत आणि आपल्याला मराठीमध्ये प्रत्येक लेटरचं मराठीमध्ये त्याला आपण कशा प्रकारे नाव देतोय त्यानुसार ते रिपीट केल्यानंतर आपल्याला सहजपणे त्याची प्रॅक्टिस करता येते. या ठिकाणी या टेबलवर आपल्याला ॲ साऊंड असणारे शब्द दिलेले आहेत, तर मी ते रिपीट करतोय, तुम्ही पण त्या ठिकाणी रिपीट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहिला शब्द आहे सी, ॲ आणि बी आहे. तर त्याचं प्रोनाऊन्सिएशन आपण कसं करणार, उच्चार कसं करणार? सी मीन्स क, ए चा उच्चार आपण ॲ असा करतोय आणि बी चा ब असा करतोय. मीन्स क ॲ ब, क ॲ ब कॅब. आता नेक्स्ट वर्ड जो आहे तो कोण वाचतंय? पहा, DAB. कोण वाचतंय? शहापूर. कोणी वाचतंय का? DAB correct. याचा उच्चार आहे DAB dab. त्यानंतर नेक्स्ट वर्ड आहे पहा, हु will read? कोण वाचेल पुढचा शब्द? एफ आहे, ए आहे आणि बी आहे. हा शहापूर.
आंध्रसूर, माईक चालू करा. आंध्रसूर, माईक चालू करा. ओके, मी सांगतो या ठिकाणी FAB fab means फ ॲब फॅब. त्यानंतर आहे GAB आहे शहापूर. कुणी सांगतंय का याचं प्रोनाऊन्सिएशन कसं करायचं, हा शब्द कसा वाचायचा? यस, शहापूर, माईक दे त्यांच्याकडे. गॅब, करेक्ट.
Gap.
ग ॲब ग ॲब गॅब, करेक्ट. त्यानंतर पुढचा शब्द आहे आंध्रसूर. कोण वाचतंय हा पुढचा शब्द? मी त्या ठिकाणी अंडरलाईन केलेले आहे.
Jab.
Good, JAB jab. Next वर्डला मी अंडरलाईन करतोय. शहापूर, कोण वाचतंय? एल आहे, ए आहे आणि बी आहे. तो शब्द आपण कसं वाचणार आहोत? Lab, correct. LAB lab. म्हणजे आपण त्याला कसं डिवाइड करतोय, शब्दाला वाचन कसं करतोय? ल ॲ ब लॅब. त्यानंतर नेक्स्ट वर्डला मी अंडरलाईन करतोय. आंध्रसूर, कोण वाचतोय हा शब्द?
Apple.
NAB आहे, तो नॅब शब्द आहे. काय? नॅब.
L.
Good. त्यानंतर नेक्स्ट वर्डला मी अंडरलाईन करतोय. Who will read this word? Okay, Shahapur, त्यांना माईक द्या.
Tap.
Correct. TAB tab, ट ॲब टॅब. गुड. त्यानंतर नेक्स्ट वर्ड आहे. हा, आता कोण रीड करतोय हा वर्ड? आंध्रसूर, वाचता येतोय? बी आहे, ए आहे आणि जी आहे या शब्दामध्ये.
Gap. Gap.
Bag, bag, BAG bag. Okay, good. त्यानंतर नेक्स्ट वर्ड आहे जी आहे, ए आहे आणि जी आहे. कोण वाचतोय हा शब्द? हा, शहापूर, माईक दे त्यांच्याकडे.
Gap.
Good. त्याचं उच्चारण आहे GAG gag.
Gap.
त्यानंतर नेक्स्ट वर्डला मी अंडरलाईन करतोय. कोण वाचतोय हा शब्द? हा, तकाली. तकाली शाळा जी आहे त्या ठिकाणी कोण सांगतोय हा शब्द जे मी अंडरलाईन केलेला आहे HAG, हा कोण वाचतोय? माईक द्या टीचरने त्यांच्याकडे. हा, माईक माईक.
हा, लवकर सांगा कोण वाचतंय? HAG. ठीक आहे, शहापूर कोण वाचतंय?
Hag.
Correct, HAG hag. Good. त्यानंतर पुढच्या शब्दाला मी अंडरलाईन करतोय, तो शब्द वाचायचा प्रयत्न करायचा आहे. त्या शब्दामध्ये स्पेलिंग आहेत, एल आहे, ए आहे आणि जी आहे. आता प्रत्येक शब्दामध्ये आपल्याला माहित आहे की ए चा साऊंड कसा आहे, ए आहे, है ना. मग त्याप्रमाणे आपण प्रयत्न करायचा आहे. You can read, तुम्ही वाचू शकताय. हा, शहापूर कोण वाचतंय? शहापूर, माईक दे त्यांच्याकडे. लॅग, करेक्ट आहे, LAG lag. या ठिकाणी आपल्याला एक साम्य दिसतंय प्रत्येक शब्दामध्ये की ए चा जो साऊंड आहे ॲ, हा रिपीट होत आहे पहा. म्हणजे आपल्याला ॲ साऊंडशी रिलेटेड वर्ड रीड करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपली व्होकॅब्युलरी अपडेट करायची आहे. आता नेक्स्ट वर्डला मी अंडरलाईन केलेले आहे. कोण वाचतंय? एन आहे, ए आहे आणि जी आहे. हा शब्द कसा असेल, त्याचं वाचन कसं होईल? हा, सकाळी त्यांच्याकडे माईक द्या. I think Takali नाव आहे ते, टाकळी. हा, NAG, mic चालू करा सर, माईक चालू करा तो. NAG. हा ठीक आहे, शहापूरचे सांगा कोण सांगताय? यस, एका मुलाने सांगायचं, त्याच्याकडे Mic आहे त्यानं.
Rag.
नॅग, NAG nag. त्यानंतर पुढचा शब्द आहे पहा, मी त्याला अंडरलाईन केलेले आहे. कोण वाचते नेक्स्ट वर्ड? शहापूर, माईक द्या सर त्यांच्याकडे.
Rag.
Rag, RAG rag. म्हणजे आर चा उच्चार आपल्याला माहिती आहे मराठीमध्ये काय र आहे आणि जी चा ग आहे. मग त्यामध्ये फक्त आपल्याला ॲ साऊंड ऍड केल्यानंतर त्याचं वाचन होईल RAG rag. आता मी त्यानंतर पुढच्या शब्दाला अंडरलाईन करतोय. कोण वाचतंय? टाकळी, माईक द्या, माईक चालू करा सर. त्या अंडरलाईन केलेल्या शब्दाला कोण वाचतोय शब्द? एस आहे, ए आहे आणि जी आहे.
SAG sag.
Good, very good. SAG tag.
SAG sag.
Okay okay, don't repeat. त्यानंतर नेक्स्ट वर्डला मी अंडरलाईन करतोय. शहापूर, कोण वाचतंय? तो शब्द पहा, टी आहे, ए आहे आणि जी आहे. अंडरलाईन केलेला शब्द वाचा. Good, TAG tag, tag, nice. त्यानंतर नेक्स्ट वर्डला मी अंडरलाईन करतोय. पा, टाकळी, कोण वाचतंय? टाकळी, माईक द्या सर. बी आहे, ए आहे आणि एम आहे.
DAM dam.
BAM bam.
DAM M.
मी ओके ओके ठीक आहे, त्याच्या लक्षात नाही आलं. मी BAM बॅम याला अंडरलाईन केलं होतं, त्याने नेक्स्ट वर्ड रीड केला. आता मी हा त्याखाली अंडरलाईन घेतोय. हा, शहापूर, कोण वाचतोय हा शब्द? शहापूर. हा,
B A M. Bam.
DAM
M.
बरोबर आहे, प्रयत्न कर. DAM dam. Okay, एक लक्षात घ्यायचं मुलांनो, या ठिकाणी जे मिडल लेटर आहे त्याचा साऊंड आहे तो ए आहे आणि त्याप्रमाणे आपण प्रयत्न करायचा, म्हणजे आपली रिडिंग चांगली इम्प्रूव्ह होणार. हा, या ठिकाणी DAM dam. त्यानंतर पुढचा वर्ड आहे, आता मी त्याचं स्पेलिंग सांगणार नाही आणि उच्चार पण सांगणार नाही. हा, टाकळी, कोण सांगताय, कोण वाचतोय हा शब्द?
A M. Ham.
HHAM, त्याचा कसा उच्चारण होईल?
H A M. Ham.
Good, HAM ham. आता पुढचा शब्द आहे हा, शहापूर, कोण वाचतंय? माईक चालू करून द्या sir.
J A M.
हा, Good, JAM jam.
Jam.
म्हणजे तुमच्या लक्षात येत आहे या ठिकाणी या साऊंड असणारे शब्द आपण चांगल्या प्रकारे वाचू शकतोय. त्यानंतर नेक्स्ट वर्डला मी अंडरलाईन करतोय. कोण वाचतोय? Takali.
A M. Pam.
Good, PAM Pam, nice.
P A G.
Okay, त्यानंतर मी नेक्स्ट वर्डला अंडरलाईन केलेला आहे. शहापूर, कोण वाचतोय हा शब्द?
Ram.
Good, RAM ram.
R A M. Ram.
RAM RAM म्हणायची सुद्धा गरज नाही या ठिकाणी, तुम्ही डायरेक्ट शब्द रीड करू शकता. त्यानंतर मी पुढच्या वर्डला अंडरलाईन केलेले आहे. टाकळी, कोण वाचतोय हा शब्द?
Y A M. M.
Good, YAM M. त्यानंतर नेक्स्ट वर्डला मी अंडरलाईन करतोय. हा, शहापूर, कोण वाचतोय?
Sam.
Good, Sham.
C A M. Sam.
SAM Sam. म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये आपल्याला ॲ हा साऊंड रिपीट झालेला आपण या ठिकाणी पाहतोय आणि हे शब्द तुम्ही आपण पुन्हा पुन्हा रिवाइज केले की आपल्याला ॲ साऊंड असणारे शब्द आणि आपल्याला रिडिंग मध्ये सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. आता नेक्स्ट वर्ड जो आहे कोण रीड करतोय हा शब्द? टाकळी, ज्याला अंडरलाईन केले तो शब्द वाचायचा आहे. हा, बी फास्ट. या ठिकाणी BAN, त्याचं वाचन आहे बॅन, बॅन. ओके. त्यानंतर नेक्स्ट वर्ड आहे, हा टाकळी, माईक द्या सर. काय शब्द आहे हा?
CAN can.
Good, CAN can. म्हणजे
CAN can.
Okay, म्हणजे सर्व मुलांच्या शब्द रिपीट झाल्यानंतर त्याचं उच्चारण कसं करायचं, ते शब्द कसा वाचायचा आहे. नेक्स्ट वर्डला मी अंडरलाईन करतोय. हा, शहापूर, कोण वाचतोय हा शब्द? स्पेलिंग न वाचता डायरेक्ट शब्द वाचा. Be fast.
F N N fan.
F F A N fan, FAN. Good try, sit down. हा, नेक्स्ट वर्डला मी अंडरलाईन करतोय. हा, टाकळी, कोण वाचतोय हा शब्द?
MAN man.
Good, MAN मॅ.
M A
हा, त्यानंतरचा वर्ड आहे
PAN pan.
Good, PN pan. आणि
N pan.
मी नेक्स्ट वर्डला अंडरलाईन केलंय, तो शब्द आहे टाकळीसाठी. टाकळीचे मुलं तयार आहात ना? हा शब्द वाचा.
Van.
Okay, RAN ran. त्यानंतरचा वर्ड आहे शहापूर, कोण वाचतोय हा शब्द?
N tan.
Good, tan, TAN tan. त्यानंतर नेक्स्ट वर्ड आहे शहापूर टाकळीसाठी. टाकळीचा कोण वाचतोय मुलगा हा शब्द?
Fan. V V A N V A N fan.
Van, VAN van. Good. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी ॲ साऊंड असणारे शब्द पाहिले आणि त्याची प्रॅक्टिस घेतली. सर्व मुलांचा रिस्पॉन्स खूप छान होता. तर बालमित्रांनो, आज आपण ॲ साऊंड असणारे वर्ड पाहिलेले आहेत. सर्वांनी छान रिस्पॉन्स दिलेला आहे. त्यानंतर पुढच्या पाठामध्ये वर्ड बास्केट मधला आपण पुढील घटक घेऊया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.